दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा राखीव मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील आंबे येथील विविध विकास कामांचे उद्घाटन उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते करण्यात आले आंबेगावातील खंडोबा मंदिर येथे एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या स्वखर्चातून गोर पाडून दिले आहे आंबेगावात चंद्रबागा शेड ते केरळपट्टी व रस्ते रस्त्यासाठी तीन लाख रुपये वीस हजारांची मोरमीकरणाचे काम स्वखर्चातून करून दिले आहे तसेच आंबेगावातील श्री संत सावता महाराज मंदिरास संपूर्ण कलरही स्वखर्च करून दिला आहे आंबेगावातील खंडोबा मंदिर परिसराला वॉल कंपाऊंडसाठी वीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आंबेगावातील ग्रामस्थांनी राजीव खरे यांचे आभार मानत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांनाच आम्ही भरघोस मतदाने निवडून देणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले तसेच त्यांनी गावासाठी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे राजू खरे यांचे गावकऱ्यांनी आभारही मानले नाही आज सो खर्चातून आंबे गावामध्ये शेती बांधावरती जाणाऱ्या शेतकऱ्याचे प्रचंड हाल होत होते गोडघ्या इतक्या चिखलातून त्यांना जावं लागत होतं आणि मग मोहोळ हे आमची पंढरपुरातली सतरा गावं जोडलेली आहेत परंतु मो महोळ मतदारसंघातल्या नेतृत्वानं विद्यमान आमदारांनी कोणत्याही पद्धतीचं लक्ष आमच्या ह्या सतरा गावांकडे दिलं नाही म्हणून मग आंबे असल चळे असल आंबे चिंचोली असल पुळूज असल विटा असल पोहरगाव असल फुलचिंचोली असल नेपदगाव असल नळे असल या गावामध्ये मागल त्याला रस्ता हे धोरण अवलंबून गेले सहा महिन्यापासून म्हणजे वर्षभरापासून आम्ही रस्ते करतोय आणि मग नदीची वाळूही पुरत नाही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रस्त्याची मागणी आहे परंतु मी एक सामाजिक कार्यकर्ता एक समाजाची बांधिलकी असल्याकारणानं जास्तीत जास्त शासनाकडून शेती बांधाच्या रस्त्यासाठी पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये आणले आणि जे शासनाकडून आपल्याला निधी उपलब्ध झाला नाही परंतु आमच्या शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला पाणी मिळालं तर या जगात आमच्या शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही तो अन्न जाता आहे आणि तोच नेमका ह्या आम्ही आमची नऊ जी सतरा गावं जी आहेत ती दोन हजार नऊ दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मोहोळला जोडली परंतु मोहळच्या तिन्ही आमदारांनी आमच्या ह्या सतरा गावावरती अन्याय केला त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये सतरा गावं आमची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे कुठलाही शासकीय निधी इथं आलेला नाही कुठलेही रस्ते इथले झालेले नाहीत त्यांनी रस्ते केले नाहीत म्हणून आज मला रस्ते करावे लागत आहेत आणि तीन हजार कोटी रुपयाचा बव आणून जनतेची दिशाभूल केली जात आहे ह्या प्रथम सर्वप्रथम सतरा गावाच्या वतीनं मी एकच आपल्याला या रस्त्याच्या उद्घाटनानिमित्तानं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ही सतरा जी गावं आहेत ही गावं मोहळचा आमदार ठरवल्याशिवाय राहणार नाही भाऊ आपल्याकडं कुठलंही पद नसताना आपण एवढी विकास कामे करतात त्याबद्दल काय सांगतात नाही मी गेली चौतीस वर्ष झालं चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याची व्यथा काय आहे हे मी डोळ्यांनी बघतो मग रस्ता असेल पाणी असेल शिक्षण असेल आरोग्य असेल या चारी स्तरावरती आज आमची जी सतरा गावं आहेत ही उपेक्षित गावं झालेली आहेत आम्ही मतदानाला पाच वर्षातून एकदा मूळचा आमदार ठरवतो परंतु पाच वर्षानंतरनं तिथला आमदार कधीही आमच्या सतरा गावाकडे लक्ष देत नाही इथल्या पाया पायाभूत सुविधा नाही तिथं रस्ते नाही पाण्याची चंद्रभागेमुळे ठीक आहे आम्हाला पाणी आहे शेतीला परंतु आरोग्य नाही शिक्षण नाही अशी भयानक परिस्थिती आहे आणि मग सतरा गावाची आम्हाला काही गरज नाही अशा पद्धतीची हुकुमशाही ही नेहमी मोहोळकरांकडून राबवली हो जात आहे सत्तावीसशे कोटी रुपये निधी जर आणला असता तर विटा असेल पोरगाव असल फुलचिंचोली असेल आंबे असेल चळे असेल फुलचिंचोली असेल पुळूज असेल नळी असेल सरखोली असेल इथं मोठ्या प्रमाणामध्ये कित्येक रस्ते आज आम्ही स्वखर्चातून बनवतोय जर मग सत्तावीसचे कोटी गेले कुठं मोहळच्या दक्षिण भागामध्ये बेगमपूरपासनं ते इनके अरवळीपर्यंत आणि सावळेश्वरपासनं ते छटफळ पिनोर पाटकुलपर्यंत भयान परिस्थिती रस्त्याची आहे आपण पाहताय मी नव्वद लाख रुपये युवतीला दिले सव्वा कोटी रुपये वरकुट्याला दिले एक कोटी रुपये द एक कोटी दहा लाख वडदेगावला दिले बेगमपूरला सत्तर लाख रुपये दिले प्रत्येक गावामध्ये आज पाटकुलमध्ये जवळजवळ एक कोटीच्या आसपास कामं केली आपण शासनाच्या निधीतून पन्नास लाखाची कामं केली आणि सो खर्चातून पाच रस्ते आपण शेतकऱ्यांसाठी बनवून दिले हे सत्तावीसशे कोटी रुपयाची ही दिशाभूल आहे असा कुठलाही सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी हिने आणला हे कागदावर आणलेलं आहे परंतु मी आज या सर्व शेतकऱ्याच्या सामने एक गोष्टीचा गप्पस्फोट करतो की सत्तावीसशे कोटी हे कागदावर आहेत असे सत्तावीसशे कोटी जर आले असतील तो दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा निकाल झाल्यानंतरनं परिवर्तन हे अटळ आहे आणि मग हे जे आमदार म्हणताय सत्तावीसशे कोटी रुपये मोहच्या विकासासाठी आणले या सत्तावीसशे कोटीसाठी एक श्वेतपत्रिका काढली जाईल जेणेकरून मोहोळ पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्याच्या जनतेला कळलं पाहिजे की सत्तावीसशे कोटी आले ते सत्तावीसशे कोटी गेले कुठं हे सगळे सत्तावीसशे कोटी रुपये हे अनगर भागामध्ये गेलेले आहेत अनगर भागामध्ये हॉस्पिटल अनगरच्या सगळे रस्ते दांबरीकरण अनगरला नगरपालिका अनगरला पायाभूत सुविधा सगळा काही निधी गेला तो अनगरला गेला आहे आणि एकट्या अनगरच्या जेवर काय आम्ही मोहळच्या आमदारला निवडून दिलेलं नाही आमच्या सतरा गावाचं मतदान आज पंच्याण्णव हजाराच्या आसपास मतदान आहे परंतु आज आमची काय अवस्था आहे सतरा गावामध्ये आपण पाहताय आपण ग्रामीण भागामध्ये फिरा

नाही जाणीबी नाही पंढरपूर ही आमची भारताची दक्षिण काशी आहे अशी पंढरी नगरी आहे पंढरपूरची जनता अख्ख्या महाराष्ट्राला देशाला आपल्या कुवेत घेते आमच्या पंढरपूरची संस्कृती फार वेगळी आहे इथं आठ सहकारी साखर कारखाने आहेत आणि अशा गावाला कोण दत्तक घेण्याची म्हणजे एवढी ऐसियत नाही आहे भाऊ जे मानेजी बोलतायत की दत्तक घेतले दत्तक घेतले तर कामं काय झाली नाहीत कामं झाली नाहीत तर आम्हाला कामं करावं लागतात दत्तक घेऊन काय करता तुम्ही आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो मी कोणत्याही पदावर नसताना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब आदरणीय आमचे जीवाभावाचे मित्र आमदार भरत शेठ गोगावले माझे ज्येष्ठ शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम ग्रामविकास मंत्री गिरीजी महाजन साहेब आणि रोजगार हमी योजना मंत्री संदीपानजी भुमरे आणि दादा भुसे आणि आताचे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील या प्रत्येकाने माझ्यावर एवढं प्रेम केलं की मी यांच्याकडे एकच मागणी केली की मला डांबरी रस्ते नको मला कॉन्क्रीटचे रस्ते नको मला शेतकऱ्याच्या बांधावर जाण्यासाठी रस्ते द्या आणि माझ्या मागणीला मान देऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आत्तापर्यंत पंचावन्न ते साठ कोटी रुपयाचे रस्ते हे मी मागणी केल्याप्रमाणे दिले आणि ते रस्ते आज शेती रस्तेची शेतकऱ्यांसाठी त्याचा फायदा होतो हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे आणि कोणत्याही पदावर नसताना मी या मोहोळच्या जनतेला दाखवलं आपण पाहायला दुष्काळ पडला होता दुष्काळामध्ये युवतीच्या तलावातून चार चार मोटरीनं अनगरला पाणी जात होतं परंतु मोहळसारखं पन्नास हजार असणारं शहर पाण्यासाठी पंधरा पंधरा दिवस भटकत होतं तर याच पंढरपूरच्या सुपुत्रानं पंधरा हजार टँकर लावून चोवीस चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकर लावून मोहोळकरांना सत्तर दिवस पाणी पाजलं ही भूमी पंढरपूरची अशी आहे की आम्ही संकटात असणाऱ्या प्रत्येक माणसाला धावून जाणारी आमची भूमिका आहे त्यामुळे आम्हाला दत्तक घेण्याची भाषा यशवंत मानेनी करू नये यशवंत माने हे गिटकेन उमेदवार आहेत ते इंदापूरचे आहेत त्यांनी इंदापूरचं बघावं आणि आता तानाशाही दादागिरी दडपशाही ही संपलेली आहे लोकसभेत मोहच्या जनतेने पासष्ट हजाराने लोकसभेला प्रणिती शिंदेला मतदान करून दाखवलेलं आहे की मोहचं राजकारण कोणत्या दिशेनं गेलेलं आहे भाऊ शेवटचा प्रश्न भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणून एक मुद्दा मोहोळ तालुक्यात का असतो त्याबद्दल काय सांगताल तुम्ही भूमिपुत्र म्हणजे पंढर मोहोळ मतदारसंघ हा पंढरपूरची सतरा गावं उत्तर सोलापूरची नव्वद गावं मोहोळ तालुक्यातली नव्वद गावं आणि मोहोळ शहर असा मिळून हा मतदारसंघ बनलेला आहे त्याच्यामुळे या तीन तालुक्यातला कुणी उमेदवार असला तो भूमिपुत्र आता यांनी लक्ष्मण डोबळेला उमेदवारी दिली ते भूमिपुत्र होते का मुंबईवरनं आणून रमेश कदमला उमेदवारी दिली ते भूमिपुत्र होते का इंदापूरवरनं यशवंत मानेंना उमेदवार इथं आणलं पंढरपुरातून ते भूमिपुत्र होते का गेटकेन उमेदवार दोन हजार नऊपासून पासून दोन हजार चौदापर्यंत तिन्ही वेळेला आमच्या माती गिटकेन उमेदवार लाव लादले ज्या उमेदवाराला या पंढरपूर तालुक्याची मोहळ तालुक्याची आणि उत्तर सोलापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती माहीत नाही इथल्या शेतकऱ्याच्या अडचणी माहीत नाहीत इथल्या नागरी समस्या माहीत नाहीत अशी माणसं निवडून दिली केवळ स्वतःचं अस्तित्वाबाधित ठेवण्यासाठी त्यामुळे भूमिपुत्राचा अर्थ असा आहे की हा ती मतदारसंघ हा तीन तालुक्याचा आहे आणि तीन तालुक्यातला कुठलाही कॅन्डिडेट ज्यावेळा विधानसभा लढतो तो भूमिपुत्र